श्री स्वामी समर्थ. गावाकडच्या जेवणाचे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला आपण इथे देसी भेंडी घेतलेली आहे. भेंडीला स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली भेंडी बनवल्यानंतर चिकट होणार नाही. भेंडीचे काप करून घेतले. भेंडी तव्यामध्ये दोन मिनटं चांगली परतून घेतली. थोडंसं तेल टाकायचं, भेंडीला चांगलं मिक्स करून घेतलं. भेंडीवरती ताट झाकून दिलेलं आहे बघा. भेंडी म्हणजे आपली मऊ पडते. चला आपण भेंडी काढून घेतलेली आहे. त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये घरचा कढीपत्ता टाकलेला आहे. लसूण आणि हिरवी मिरची आपण चेचून टाकलेली आहे आणि एक टोमॅटो टाकून चांगलं ते भाजून घ्यायचं बघा. भाजून झाल्यानंतर आपण इथे भाजून घेतलेली भेंडी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान ह्या प्रकारे भेंडी बनवली. कमी मसाले वापरून एकदम खूप छान गावरान पद्धतीने आपली इथं भेंडी तयार होते बघा. आणि खूप छान चवीला एक नंबर लागते. इतर भेंडीपेक्षा इथे खूप छान आपली भेंडी तयार झालेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, अजून छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.